नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, परवा पुण्यामध्ये विशाल अग्रवाल यांचा अल्पवयीन मुलगा वेदांत अग्रवाल याने परदेशी बनावटीची पोर्श कार ही बेदरकारपणे चालवून दोन IT इंजिनियरचा बळी घेतला. खरं तर वेदांत अग्रवाल हा जितका या बळींसाठी जबाबदार आहे, तितकेच त्याचे आईवडीलसुद्धा या अपघातासाठी जबाबदार आहेत. कारण वेदांत अग्रवालचे सगळे हट्ट पुरवण्यासाठी त्याला पॉकेट मनी असेल, कार चालवायला देणं असेल आणि त्याला सगळ्या सवलती घरातून देणं असेल, याला जबाबदार फक्त त्याचे आईवडील आहेत. आता ह्या वेदांत अग्रवाल इतका नालायक मुलगा तुम्हाला सहजासहजी कुठेही सापडणार नाही. कारण या नालायक मुलानं त्या दिवशी बारमध्ये जाऊन ढसाढसा दारू ढोसली, त्यानंतर पबमध्ये जाऊन मित्रांबरोबर पार्टी केली, धिंगाणा केला आणि या नशेमध्ये आपली महागडी कार घेऊन त्यानं दोन निष्पाप जीवांचे बळी घेतले. खरं तर विशाल अग्रवालसारख्या श्रीमंत बिल्डरला याची थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. आपण श्रीमंत आहोत म्हणून आपल्या मुलाला महागड्या गाड्या हातात देणं, त्याला भयंकर पॉकेटमनी देणं आणि त्यानं जाऊन आपल्या मित्रांसोबत बाहेर जाऊन पार्ट्या करणं, दारू ढोसणं आणि त्या नशेत निष्पाप लोकांचं बळी घेणं याचं काही लायसन दिलेलं नाही. परंतु या विशाल अग्रवालनं आपल्या मुलाचे सगळे हट्ट पुरवले आणि दोन निष्पाप IT इंजिनियरचे बळी गेले. खरं तर ही अतिशय गंभीर घटना आहे, पण फार महाभयंकर चीड आणणारी सुद्धा घटना आहे. कारण चीड यासाठी आहे की इतकं भयंकर प्रकरण होऊन त्या वेदांत अग्रवालसारख्या नालायक मुलाला 12 तासाच्या आत या व्यवस्थेनं जामीन मिळवून दिला. मी मिळवून दिला यासाठी म्हणतोय, कारण सर्वसामान्य घरातील एखाद्या मुलाच्या हातून जर हा अपघात झाला असता, अनावधानाने झाला असता, तर सहजासहजी त्या मुलाला जामीन मिळाला नसता. परंतु वेदांत आग्रवाल आणि त्याच्या बापाचे हात इतके वरती पोचलेले असतील की डायरेक्ट पोलीस प्रशासन असेल किंवा सगळ्या यंत्रणा असतील यांच्यावर कुठेतरी दबाव निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झाला असेल आणि त्याला तातडीनं जामीन त्या ठिकाणी मिळाला. परंतु या देशामधील काही लोकप्रतिनिधी हे जागृत आहेत, याचं ज्वलंत उदाहरण पुण्याचे रवींद्र धंगेकर हे असल्याचं दिसून आलं. कारण या संवेदनशील प्रकरणामध्ये रवींद्र धंगेकर यांनी सामान्य जनतेची बाजू घेतली आणि हे प्रकरण उचलून धरलं आणि सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आणि सगळ्या माध्यमातून त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं आणि आवाज उठवला. आवाज इतका प्रचंड उठवला की ही यंत्रणा जागी झाली आणि मग त्या वेदांत आग्रवाल नावाच्या मुलाच्या बापाला संभाजीनगर या ठिकाणी जाऊन अटक केली गेली. त्याचप्रमाणे पबचे मालक, त्याचप्रमाणे बार चालक, बार मॅनेजर या सगळ्या नालायकांना त्या ठिकाणी अटक केली गेली आणि त्या ठिकाणी कुठेतरी हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न झाला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, 4 दिवस हे प्रकरण गाजणार आणि या सर्व लोकांना जामीनसुद्धा मिळणार. मग पुढे काय हे प्रश्न आपल्या पुढं अनुत्तरित राहतात. कारण आज भारत देशामध्ये प्रत्येक रस्त्यावर असंख्य निष्पापांचे बळी जातात आणि हे बळी केवळ अशा नालायक लोकांमुळे जात असतात. रात्री अपरात्री वेळ संपूनसुद्धा, म्हणजे त्यांचा जर परवाना रात्री 11पर्यंत किंवा 12पर्यंत जर बार उघडा ठेवण्याचा असेल तर हे रात्रभर उघडे ठेवतात. आणि अल्पवयीन आहेत का, खरं तर एखाद्याला दारू द्यायची म्हटलं किंवा पबमध्ये प्रवेश द्यायचा म्हटलं तर त्याचं आयडेंटिटी तपासणं अत्यंत गरजेचं असतं, त्याचं वय तपासणं गरजेचं असतं. परंतु पैशासाठी ही लाचार झालेली मंडळी रात्रंदिवस त्या ठिकाणी अवैध धंदे चालू ठेवतात आणि आपल्या यंत्रणेतून हप्ते घेऊन अशा लोकांना संरक्षण दिलं जातं. हे कटू सत्य आहे आणि त्यातून मग काही प्रश्न निर्माण होतात आणि निष्पाप लोकांचे त्या ठिकाणी बळी जातात. आता हा वेदांत आग्रवाल आणि त्याचे सगळे जे आज लोक घरचे आज अटक झालेले आहेत त्या लोकांना काही दिवसात जामीन मिळेल, जामिनावरती लोक बाहेर येतील. आणि या केसचा निकाल तुम्हाला आत्ता सांगतो, जवळजवळ 4-5 वर्ष ही केस चालेल आणि कायद्यातील त्रुटीचा आधार घेऊन यातील बरेचसे लोक निर्दोषसुद्धा सुटण्याची शक्यता आहे. कारण अशाच प्रकरणामध्ये सलमान खानला सुद्धा जामीन मिळाला होता आणि तो कालांतराने निर्दोष सुटला. साक्ष आणि पुरावे जोपर्यंत ठाम लोक त्या ठिकाणी साक्षीदार ठाम राहत नाहीत आणि कोर्टामध्ये चार्जशीट जे पोलिसांनी दाखल केले आणि पंचांचे जी साक्ष असते ते अत्यंत महत्त्वाची असते आणि त्या ठिकाणचे जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असतात त्या साक्षीसुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात आणि ते कोर्टामध्ये त्या ठिकाणी ते ठाम राहायला असावे लागतात. आपले जी प्रत्यक्ष पोलिसांसमोर दिलेली साक्ष आणि कोर्टातील साक्ष यामध्ये सुद्धा त्यांचा तफावत असता कामा नये. अशा पद्धतीनं जर कामकाज झालं तरच शिक्षा येते. कारण बऱ्याच प्रकरणामध्ये आरोपी निर्दोष सुटण्याचं कारण साक्षीदार फितूर होणं किंवा साक्षीदारावर दबाव येणं आणि पंचनाम्यातील त्रुटी असतील, चार्जशीटमधील त्रुटी असतील, या सगळ्या गोष्टी अशा असतात आणि त्यातून मात्र आरोपींना फायदा होतो. परंतु आपण आज रोडवर रोज फिरत असताना श्रीमंतांना वेगळा न्याय आणि गरिबाला वेगळा न्याय असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आता तुम्हाला रोज कुठेही रस्त्यावरून जात असताना पोलीस यंत्रणा सामान्य गरीब कुटुंबातील मोटारसायकलवाल्याला अडवून त्याला दंड भरायला लावतात, मालवाहतूकदारांना अडवून त्याच्यावर कारवाई करतात. परंतु जे श्रीमंत घरचे लोक आहेत, जे कारनं प्रवास करतात, ज्या महागड्या कार असतात, मग त्याला फिल्मिंग केलेलं असलं तरी पोलीस अडवत नाहीत. त्याचप्रमाणे त्याचं स्पीड जास्त असलं तरी पोलीस अडवत नाहीत, त्यांचं लायसन्स चेक केलं जात नाही. आणि सामान्य लोक जर एखादी अडचण असेल, एखादा घरातील पेशंट आजारी असेल आणि त्याला घेऊन जरी दवाखान्यात चालले तरी त्या ठिकाणी पोलीस अडवतात आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. आणि श्रीमंतांच्या गाड्यांना ते हातसुद्धा करत नाहीत, किंबहुना त्यांची तपासणी तर दूरची गोष्ट. अशी आपल्या देशातली परिस्थिती आहे. म्हणजे आज बिचाऱ्या पोलिसांचा तरी काय दोष, कारण श्रीमंताला संरक्षण देण्यासाठी सगळी लोकं हजर असतात. पोलिसांनी हात केला एखाद्या मोठ्या गाडीला आणि साईडला गाडी घेतली तर त्या श्रीमंताचे वरपर्यंत लागे असतात आणि तिथून लगेच आमदार खासदाराचे मंत्र्याचे फोन येतात आणि त्यांना 2 मिनिटात सोडून दिलं जातं. पण गरिबांना कुणी वाली नसतो आणि मग ते मोटरसायकल चालक असेल, वाहन चालक असेल, मालवाहतूक करणारी वाहनं, छोटी छोटी वाहनं असतात, त्यांना मात्र 100, 200, 500 रुपये भरल्याशिवाय सुटका होत नाही. ही आपल्या देशातली परिस्थिती आहे. आणि म्हणून खरं तर आपल्या मुलाचे लाड पुरवल्यामुळं विशाल अग्रवालसारख्या नालायक माणसांना आणि कार चालवून दोन निष्पापांचे बळी घेतल्यामुळं त्या वेदांत अग्रवालला या प्रकरणात कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलांना दारू दिल्याबद्दल आणि पबमध्ये प्रवेश दिल्याबद्दल त्या पब मालकाविरुद्ध आणि बार चालकाविरुद्धसुद्धा कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि तातडीनं या प्रकरणात ज्यांनी वेदांत अग्रवालला जामीन मिळवून दिला आणि त्याला बाहेर काढण्यास मदत केली, अशासुद्धा लोकांची त्या ठिकाणी चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण समाजामध्ये जर असा मेसेज गेला, श्रीमंतांना शिक्षा होऊ शकते, श्रीमंतांना आणि गरिबांना कायदा एकच आहे, हे जर दाखवून द्यायचं असेल, हे सिद्ध करायचं असेल, तर विशाल अग्रवालसारख्या नालायकांना, वेदांत अग्रवालसारख्या नालायकांना आणि ह्या बेकायदेशीरपणे दारू विकणाऱ्या बार चालकांना आणि पब मालकांना शिक्षा ही होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर शिक्षा नाही झाली तर मात्र काही प्रश्न तसेच अनुत्तरित राहतील आणि या सर्व व्यवस्थेवर जे वारंवार प्रश्न चिन्ह निर्माण होतं आहे ते प्रश्नचिन्ह सातत्यानं निर्माण होत राहील आणि कुठेतरी सामान्य जनतेला असुरक्षित वाटेल आणि त्यातून असंख्य प्रश्न निर्माण होतील. आणि जर या नालायकांना शिक्षा जर भविष्यात नाही झाली, सलमान खानसारखे जर हे लोक सुटले, तर यातून मात्र असंख्य वेदांत अग्रवाल आणि विशाल अग्रवाल तयार होतील आणि निष्पापांचे बळी जातील आणि परत वारंवार असे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आजच रस्त्यावर सातत्यानं रस्त्यावर आपण ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस कित्येक अल्पवयीन मुलं रस्त्यावरून ड्रायव्हिंग करत असतात आणि त्याकडे कोणाचंही लक्ष नसतं. तर या प्रकरणातून धडा घेऊन पोलिसांनी सुद्धा आता श्रीमंतांना चाप लावायला पुढं आलं पाहिजे आणि कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे, हेच या निमित्तानं मला सांगायचं होतं. धन्यवाद.